सोलापुराच मागील वर्षी होम मैदानावर जळालेल्या स्मार्ट सिटीच्या केबल पाईपला पुन्हा एकदा आग लागली असून झाल्याचं कळत आहे भोगाव कचरा डेपोच्या जवळ स्मार्ट सिटीच्या कामासाठी भूमिगत केबल टाकण्यासाठी पाईप ठेवण्यात आले आहेत त्या पाईपला शनिवारी आग लागली आग इतकी प्रचंड होती की त्या धुराचे लोट संपूर्ण शहरात पाहायला मिळत होते घटनेची माहिती कळताच महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या दोन गाड्या येऊन पाणी मारण्याचे काम सुरू झाले आहे कर्मचाऱ्यांकडून आग विजवण्याचे प्रयत्न सुरू आहेत या घटनेने लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती आहे यापूर्वी हे पाईप सोलापूर शहरातील होम मैदानावर ठेवण्यात आले होते त्यावेळी या पाईपला पाई असेच दुपारी अचानक आग लागली मोठ्या प्रमाणात पाईप जळून नुकसान झाले होते सात ते आठ अग्निशामक दलाच्या गाड्यांनी पाणी मारून ती आग विजवली होती यावेळी परिसरातील युवकांनी अग्निशामक दलाला मदत केल्याचे पाहायला मिळाले

चले चला चला ले लागले लाग आहे ले लागले आहेत आता कुसल्या पत्र्यात पत्र्यात घुसला आता प्रेम न्यूज चैनल लाईक ला सब्सक्राइब व बेल आयकॉन दाबा विसरू नका धन्यवाद